मिर्जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भारत विरुद्ध पाकिस्तान होणाऱ्या क्रिकेट सामन्याचा निषेध व्यक्त करत माझं कुंकू माझा देश आंदोलन करून पंतप्रधान मोदींना सिंदूर पाठवण्यात आले भारत विरुद्ध पाकिस्तानात होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ आज शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगली आणि मिरज येथे माझं कुंकू माझा देश हे आंदोलन घेण्यात आलं यावेळी सांगली जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला ऑपरेशन सिंधूरची आठवण करून महिला पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सिंदूर पाठवले यावेळी शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख पहिलवान विशालसिंग राजपूत उपजिल्हाप्रमुख महादेव मगदुम सुजाता इंगळे शकीरा जमादार हेमा कदम सरोजिनी माळी सुनंदा कदम स्नेहल माळी ज्योती केंगार मरीन पठाण समीना पठाण समीना हवालदार महादेव हुलवान सुरेश भोसले पांडुरंग लोहार बाळासाहेब हत्तेकर भगवानदास केंगार प्रशांत माने बबन गायकवाड प्रसाद रिसावडे ओंकार देशपांडे आनंद राजपूत शुभम कावळे अब्दुल मोमीन कुबेरसिंग राजपूत यांच्यासह सर्व शिवसैनिक उपस्थित होते ज्या आपल्या भारतवासी आहेत त्यांच्यावर पाकिस्तानच्या अतिरेक्याने जो हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधार शिवसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्वत्र आंदोलन होत आहे तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेतो आहे आणि आपल्या भारत देशाचा जो गांडू पंतप्रधान आहे जो पाकिस्तानची बिर्याणी करतो आणि पाकिस्तानबरोबर हात मिळवणी करतो त्या लोकांचं इथं आपल्या महिलांचा सिंदूर पुसला गेला त्या अतिरेक्यांना अद्याप या भाजपवाल्यांनी पकडलेलं नाही त्या अतिरेक्या आता कुठं आहेत ते कुणाला ना माहीत नाही त्या अतिरेक्यांच्या बंदुकासोबत जे काय का फिंगर प्रिंट आहेत ते सापडलेले नाहीत असे बरेचसेच मुद्दे असताना हा नरेंद्र मोदी पाकिस्तान सोबत भारताची मॅच खेळवतोय तर ह्या मॅचला शिवसेना सांगली जिल्ह्याकडून कडाडून आमचा विरोध आहे आणि या नरेंद्र मोदीला पंतप्रधानच्या खुर्चीवर बसायचा कोणताही अधिकार नाही तर त्यांनी ती खुर्ची सोडावी आमच्या आया बहिणीने जे सिंदूर आहे त्याचा बदला त्यांनी पहिला घ्यावा जर पाकिस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता आणि त्या ऑपरेशनचं नाव सिंदूर दिलं होतं अहो सिंदूर तुम्ही आंदोलनाचं नाव दे ऑपरेशन देताच कसं आमच्या आया बहिणीचं सिंदूर पुसलेलं आहे तर तुम्ही सिंदूर तर द्यायला नसायला पाहिजे आम्ही त्याचा विरोध करतो आणि त्यांनी पुन्हा ही भारत पाकिस्तानची मॅच आहे ती थांबवावी असा आमचा काढाणं विरोध आहे नसेल तर पाकिस्तानवर त्यांनी हल्ला चालवून तर पाकिस्तानचे दोन चार तुकडे करावेत या ठिकाणी एवढं मी सांगून भाजप सरकार जाऊन भारत पाकिस्तान मॅचचा मी तीव्र शब्दात निषेध करत आहे ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही आज माझा कुटुंब माझं सेंदूर आणि माझा देश असं मी हे आंदोलन करत आहे बैलगाणमध्ये आमच्या पुरुषांना घुसून घुसून मारलं त्यांनी मारत असताना आमच्या महिलांचा सुद्धा अजून पुसले नव्हते सेंदूर पुसला गेला तरीसुद्धा सुद्धा हेनी मोदी सरकार पाकिस्तानबरोबर क्रिकेट मॅच खेळतात आणि आमच्या महिलांचा सेंदूर पुसला हे आम्ही त्यांना घुसून आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई केल्याशिवाय आम्ही गबसणार नाही मोदी सरकारनं असं सिंधू हे नाव देऊन छेला आमच्या महिलांच्या कुंकुवाचा अपमान केलेला आहे तरी आम्ही त्या महिले शिवसेनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करून यांचा निषेध करत आहे पाकिस्तानच्या पाकि, पाकिस्तानच्या मॅचला आमचा विरोध आहे बिरो रिपोर्ट एस मराठी मिरज